City news, वसा जनसेवेचा.
बैलगाडा शर्यत ही प्राचीन संस्कृती आणि पारंपरिक प्रथेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून ओळखली जाते. ग्रामीण अर्थकारणाला गती देण्याचं काम यामधून होतं. वेगवेगळ्या गावातील बैलजोडी स्पर्धेमध्ये उतरत असल्यामुळे एकोपा वाढीस लागतो, असं प्रतिपादन दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्षा तथा काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांनी केलंय. तालुक्यातील चांगेफळ येथे 24 जानेवारी रोजी जोड छकडा शर्यतीचा त्यांच्या हस्ते शुभारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होत्या. कार्यक्रमाला पोलीस पाटील मंगला उचार, माजी सरपंच विश्वास पाटील, बाजार समिती संचालक भाऊराव पाटील, दत्ता पाटील, राजेश्वर देशमुख, दत्ता इंगळे, नमन इंगळे, आकाश बोरसे, दादाराव धंदर, मनोज वाघ, अशोक सरदार, मधुकर पाटील आदींची उपस्थिती होती. तर निवाणा, रुधाणा, वकाणा, सावळा, मडाखेड, चांगेफळ, चाकोती, भेंडवळ, टुनकी, बावनबीर, शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद यांसह तेल्हारा, अकोला येथूनही नागरिक उपस्थित होते. पुढे बोलताना जयश्रीताई शेळके म्हणाल्या, ग्रामीण भागातील बैलगाडा शर्यत लोकप्रिय आहे. उच्चभ्रूंच्या घोड्यांच्या शर्यतीचं जितकं वेड असतं तितकंच वेड बैलगाडा शर्यतींचं आहे. महाराष्ट्रासोबत कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, गुजरात, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार रंगतो. शेतीची कामे संपली की मनोरंजनाचं खेळीमेळी आणि उत्साह कायम ठेवण्याचं साधन म्हणून बैलगाडा शर्यतीकडे पाहिलं जातं. धार्मिक यात्रा, जत्रा, मोठे कार्यक्रम किंवा उरूस यामध्ये बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात येते. मध्यंतरी बरीच वर्ष बैलगाडा शर्यतीवर बंदी होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही बंदी उठवल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. City news Buldhana.